अडुळा बाजार, विदर्भाचे श्री क्षेत्र, लाखो भक्तांचे श्रद्धास्थान, संत श्री लहानुजी महाराज मंदिर, अडुळा बाजार, अमरावती. भाग एक, परिचय आणि मंदिराचे महत्त्व. नमस्कार आणि स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनलमध्ये. आज आपण एका अशा पवित्र स्थळाला भेट देणार आहोत ज्याला विदर्भातील लाखो भक्तांचे श्रद्धास्थान मानले जाते. हे ठिकाण श्री क्षेत्र म्हणून ओळखले जाते आणि हे आहे संत श्री लहानुजी महाराज मंदिर, अडुळा बाजार. अडुळा बाजार, तालुका दर्यापूर, जिल्हा अमरावती, महाराष्ट्र. अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर तालुक्यात सुमारे पाच हजार लोकवस्तीच्या या अडुळा बाजार गावात एक महान संत पुरुष होऊन गेले, संत श्री लहानुजी महाराज. त्यांचे हे मंदिर समर्थ सद्गुरू श्री संत लहानुजी महाराज यांना समर्पित आहे. चला जाणून घेऊया या चमत्कारी आणि दिव्य पुरुषाची कहाणी आणि या श्री क्षेत्राचे महत्त्व. भाग दोन, महाराजांची कहाणी आणि बालपणीचे चमत्कार. स्थानिक वयोवृद्ध गावकऱ्यांकडून मिळालेल्या माहितीनुसार संत लहानुजी महाराजांचा जन्म जळगाव बेलोरा या गावात झाला होता. त्यांचे मामा शंकरराव शेळके अडुळा बाजारचे होते. महाराजांचे मन बालपणापासूनच बेलोरा येथे रमत नव्हते. त्यामुळे त्यांनी आपल्या आईवडिलांकडे मामाच्या गावी येण्याचा हट्ट धरला आणि ते अडुळा बाजार येथे आले. लहानपणापासूनच महाराज अडुळा बाजार येथे चमत्कार दाखवू लागले. सुरुवातीला लोक त्यांना उनाडक्या समजून दुर्लक्ष करत असत. पण या गावात पूर्वी एक शिवानंद महाराज वास्तव्यास होते. त्यांनी लहानुजी महाराजांची परीक्षा घेण्यासाठी अनेक युक्त्या लढवल्या. मात्र लहानुजी महाराज हे दिव्य पुरुष असल्याने शिवानंद महाराजांना वेळोवेळी हतबल करीत असत. एका प्रसंगी लहानुजी महाराजांनी शिवानंद महाराजांना गरम तव्यावर उभे राहण्याचे आव्हान दिले आणि स्वतः खूप वेळपर्यंत उभे राहून दाखवले. हा चमत्कार पाहून शिवानंद महाराज अवाक झाले आणि त्यांना कळून चुकले की लहानुजी महाराज साधेसुधे पुरुष नाहीत. त्यानंतर शिवानंद महाराजांनी गाव सोडले. भाग तीन, भक्तांचा लोढा, मंदिर निर्मिती आणि समाधी. दिवसेंदिवस गावकरी आणि परिसरातील नागरिकांनी महाराजांचे अनेक चमत्कार अनुभवले. यामुळे त्यांचे खूप भक्त होऊ लागले आणि परिसरात भक्तांचा मोठा समुदाय तयार झाला. संत गजानन महाराज चिलीम ओढत तर हे लहानुजी महाराज बिडी ओढायचे आणि विशेष म्हणजे त्यांच्या बिडीच्या अंगारा आणि बिडीमुळे अनेकांचे असाध्य आजार दूर झाले, असे येथील गावकरी आजही आपले अनुभव सांगतात.
सुरुवातीला महाराज गावात एका ठिकाणी थांबत नव्हते, त्यामुळे भक्तांना त्यांची भेट होणे कठीण झाले. महाराजांबद्दलची वाढती श्रद्धा आणि त्यांचे चमत्कार यामुळे गावकऱ्यांनी लोकवर्गणीतून एक छोटे मंदिर निर्माण केले. महाराज त्या ठिकाणी वास्तव करू लागले, ज्यामुळे भक्तांचे समाधान होऊ लागले. पुढे विविध कार्यक्रम आणि उत्सवातून गोळा झालेल्या लोकवर्गणीतून आणि गावकऱ्यांच्या सेवाभावी वृत्तीमुळे मंदिराचा विकास होत राहिला. मात्र दुर्दैवाने दिनांक तीन जानेवारी दोन हजार तेवीस रोजी महाराजांनी जगाचा निरोप घेतला. भाग चार. मंदिराचा सध्याचा विकास आणि उपक्रम. आज हे मंदिर केवळ एक श्रद्धास्थान नसून एक विकसित श्रीक्षेत्र आहे. मंदिराच्या उत्तरेस सर्व सोयीनिशी सुंदर भक्तनिवास बांधण्यात आले आहे. अनेक भाविकांनी आर्थिक मदत करून हा भक्तनिवास उभा केला आहे. या ठिकाणी दरवर्षी उन्हाळी सुट्टीत बालकांसाठी बालक सुसंस्कार शिबिराचे आयोजन केले जाते. आजवर हजारो बालकांना घडवण्याचे काम या भूमीतून होत आहे. मंदिरात दररोज दोन वेळा नियमित आरती होते, ज्यात अनेक गावकरी सामील होतात. गावकरी अत्यंत एकोप्याने लहानुजी महाराज प्रकट दिन, जयंती उत्सव आणि समाधी सोहळा हे सर्व कार्यक्रम साजरा करतात. इथले बहुतेक लोक निस्वार्थ वृत्तीने कार्य करतात आणि त्यांना मोठेपण अजिबात आवडत नाही. हे येथील सामाजिक बांधिलकीचे उत्तम उदाहरण आहे. सध्या गावकऱ्यांनी पूर्वी विकत घेतलेल्या सहा एकर शेतजमिनीवर महाराजांच्या समाधीस्थळ मंदिराचे बांधकाम जोरात सुरू आहे. दोन कोटींपेक्षा जास्त खर्च असलेले हे भव्य बांधकाम लोकवर्गणी आणि शेतीच्या उत्पन्नातून उभे राहत आहे आणि लवकरच ते पूर्णत्वास जाईल. येथील गावकरी तन मन धनाने महाराजांची पूजा करतात आणि मानतात की आमचे लहानुजी महाराज आमचा ईश्वर आहे. भाग पाच. ही होती अमरावती जिल्ह्यातील अडुळा बाजार येथील संत श्री लहानुजी महाराजांच्या श्री क्षेत्राची अद्भुत माहिती. विदर्भातील लाखो भक्तांना शांती, श्रद्धा आणि निस्वार्थ सेवेची प्रेरणा देणाऱ्या या पवित्र मंदिराला तुम्हीही एकदा नक्की भेट द्या.
नमस्कार मंडळी, आज आपण आलो अमरावती जिल्ह्यात आणि दर्यापूर तालुक्यात असलेल्या लहानुजी महाराज संस्थान अडुळा बाजार या ठिकाणी आलो. गावगावच्या मंदिरासाठी या ठिकाणच्या मंदिराची आम्ही निवड केली आणि या मंदिराची माहिती सविस्तर न्यायाप्रमाणे तर गावकरी बोलतात.
माझं नाव बाबूराव नामदेवराव पठाणे, अडुळा बाजार. बाबाचं गाव जळगाव बेलोरा. तिथून मामाच्या गावले अडुळा बाजार मामाचं गाव. इथून इथं प्रकट झाले बाबा.
प्रकट झाल्यानंतर मग या गावात एक संत होते, शिवानंद महाराज. सगळा चमत्कार झाला मग.
मी लक्ष्मणराव नारायणराव पायडोळे, श्री संत लहानुजी महाराज संस्थान इथं व्यवस्थापक म्हणून काम करत आहे. माझी व्यवस्थापनेची जबाबदारी इथं योग्यशीर पार पाडत आहे. इथं संस्थांमध्ये दरवर्षी सप्टेंबरमध्ये जयंती उत्सव बाबाचा साजरा होत असतो. जानेवारीमध्ये बाबांचे पुण्यतिथी उत्सव साजरा होत असतो. तसेच मार्चमध्ये धुलीवंदन झाल्यानंतर तुकाराम बीजला लहानुजी महाराजांचा प्रगट दिन साजरा होत असतो. तसेच या संस्थांमध्ये मे महिन्यात बाल सुसंस्कार शिबिर आमच्या या संस्थांतर्फे राबवण्यात येते. शिबिर बावीस तेवीस दिवसाचं असते आणि महिन्यातून जे समजा एकादशी येत असते त्या एकादशीला इथं कीर्तन सेवा असते. बाहेरगावची पंचक्रोशीतील टाळकरी मंडळी, कीर्तनकार मंडळी येतात. इथं कीर्तनाचा कार्यक्रम दर एकादशला साजरा होत असतो आणि गावातील बरेचसे मंडळी कीर्तनाकरता येत असतात. त्यांची आपण फराळची व्यवस्थासुद्धा इथं अन्नदात्यातर्फे करत असतो.
सहदेव नामदेवराव खरपे, अडुळा बाजार. ते ते धुनी नाचशी नदी मी नाचतो, ते बाबा ते धुनीत नाचले.
गणेश हरिदास थोरात हे माझं नाव आहे. लहानुजी महाराजचे चमत्कार. ज्या ज्या अगदी लहानुजी महाराजची यात्रा चालू होती त्या अगदी माबाबाले अटॅक आला. त्या माणसानं धरून घरात नेलं तर ते डॉक्टर हजर होते. त्यानं तपासलं, हे म्हणे या माणसाला काही राहिलं नाही, हा माणूस मेला. पण अर्ध्या घंट्यानं तो माणूस जसाचा तसा झाला.
माझं नाव श्रीकृष्ण देवदास काळे आहे. मी शिक्षक आणि माझी सर्व्हिस कर्मवीर संत गाडगे विद्यालय सेनगाव या ठिकाणी गेलेली आहे. जवळपास चौतीस वर्ष मी सर्व्हिस केली. नंतर मी दर्यापूरला शिफ्ट झालो. नंतर संत शिरोमणी लहानुजीबाबांची माहिती मला मिळाली. त्या माहितीच्या आधारे मी या ठिकाणी येत गेलो. येत गेल्यानंतर भक्तासोबत मी जुळलो. भक्तासोबत जुळल्यानंतर मला बाबांचे अनुभव चांगले आले. एक माझा मुलगा एकाएकी बिमार पडला. बिमार पडल्यानंतर त्याला आम्ही ॲडमिट केला अकोला डॉक्टर कोरडेकडे. नंतर आम्ही सर्व त्या ठिकाणी आणि मला दोन जु जुळ्या मुली आहेत, कोमल आणि काजल. त्या मुली मे महिन्यात भर उन्हामध्ये बाबाकडे आले. बाबाकडे आल्यानंतर बाबा झोपलेले होते. माझ्या मुली इथं बसल्या. या यांचा भाऊ बिमार आहे, खूप बिमार आहे, शेवटच्या स्टेपमध्ये अनकॉन्शियसमध्ये होता. बाबांनी म्हटलं, जाय तो काट्यात पळेल आहे, जाय. तेव्हा त्या माझ्या मुली रडल्या. रडल्यानंतर बाबा अजून पुन्हा उठले आणि सांगितलं, काट्यातून बाहेर निघेल. आणि लगेचच तीन चार दिवसानंतर माझ्या माझ्या मुलाला चेतना आली. त्या प्रकारचे अनुभव आले.
माझं नाव संभाजी महाराज नवले, आळंदीकर, कुटासा.
काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागविती. मला जेव्हापासून लहानपणापासून समजते तेव्हापासून मी अडुळा बाजार या गावी श्री संत लहानुजी महाराजांच्या दर्शनासाठी आणि सहवासासाठी येत असतो. आणि जसं मी आळंदी शिक्षण पूर्ण केलं, भागवत करायला कीर्तन करायला सुरुवात झाली, तेव्हा ज्या यावेळेस त्यावेळेस इथं जे कार्यक्रम होत होते, महाराजांचा प्रगट दिन महोत्सव आहे, वाढदिवस आहे, त्यावेळेस मला भागवत कथा करण्याचा योग आला. तदनंतर कीर्तनं मी बरेच या ठिकाणी केली, सेवा दिली. मला बाबांचा अनुभव येत गेला आणि अनुभव आल्यानंतर मला कळून चुकलं की जसे विदर्भामध्ये महाराष्ट्रातले गजानन महाराज आहेत, त्याच पद्धतीनं हे श्री संत लहानुजी महाराज आहेत. आणि अनेका अनेक चमत्कार आमच्या गावातील लोकांना, या परिसरातील लोकांना लहानुजी महाराजांचे आलेले आहेत. महाराजांचं म्हणजे असं म्हणा की बा बाबा ज्या कॅटेगरीमध्ये मोडतात म्हणजे अवलिया संत लोक म्हणून महाराजांना म्हणतात, परंतु महाराज न बोलता जे काही अनुभव देऊन गेले लोकांना, हे आपण जर किती मोठा एखादा पुराण जरी लिहितो म्हटलं तर लहानुजी महाराजांचं लहानुजी पुराण म्हणून हजारो पानं लिहिल्या जातील असे अनुभव लोकांना आहे. या अनुभवातून दुसरं काही प्राप्त झालं नाही, पण जे काही प्रपंचात गोळ होण्यासाठी म्हणून जे बाबांचा आशीर्वाद लाभला, बाबांना सांगण्याची गरज नाही, बाबांच्या जवळ दर्शनाला या, मनामध्ये जरी आपण विचार प्रगट केले की माझ्यासाठी असं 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 होणं योग्य आहे, तर ते बाबा तोंडातून शब्द काढून बोलून दाखवत होते आणि ते पूर्ण होईल याची शाश्वती देत होते, आशीर्वाद देत होते. असे अनेका अनेक आशीर्वाद मला लहानुजी महाराजांचे आलेले आहेत. म्हणून मी या जेव्हा जेव्हा मला वेळ सापडते, जेव्हा जेव्हा या ठिकाणी वाढदिवसाचे, प्रगट दिनाचे, पुण्यतिथी सोहळ्याचे कार्यक्रम या लहानुजी बा बाजारमध्ये होतात, तेव्हा मला सर्व जे काही ट्रस्ट मंडळ आहे ते मला श्रद्धेने या ठिकाणी महाराजांच्या चरणी सेवा देण्यासाठी बोलावतात. हे माझं भाग्य समजतो. श्रीकृष्णार्पण नमस्तुते, गुरुवर चरणारविंदार नमस्ते.
जय श्री संत लहानुजी देवा. माझं नाव प्रवीण नवले, बाबांचा एक भक्त, गाव श्री क्षेत्र अडुळा बाजार. जवळपास दोन हजार पाचपासून बाबांच्या सहवासात आलो आणि सगळं जीवन बदलून गेलं. या गावातच नाही तर या पंचक्रोशीत म्हणा की बाबांचं हे सर्वजण बाबांचं दैवत मानतात. श्रद्धा, भक्ती हे सर्व बाबांनी शिकवलं. बाबा निष्काम कर्मयोगी, काहीच कशाचंच देणं नाही, घेणं नाही, काही नाही. जात पात धर्म पंथ याच्या पलीकडे ज्यांना आपण संत म्हणतो त्या संत परंपरेतील एक महान संत की ज्यांनी आपली ओळख भक्तांना कधी कळू दिली नाही की मी काय आहोत. बाबा हे देवरूप होते.
सर्वच गोष्टींचं बाबांना सर्व भक्तमंडळी बाबांकडे यायला लागले आणि भक्ताचं समाधान या ठिकाणी होत गेलं. भक्तांचं ओघ बाबांकडे वाढत गेला, पण बाबांनी सर्वांनाच आपली अनुभूती दिली नाही. आणि बाबांनी जी अनुभूती दिली आणि भक्त ज्यावेळेस बाबांकडे येत तर प्रत्येक भक्त काही ना की आपल्या संसारामध्ये ज्या समस्या होत्या त्या समस्याच घेऊन बाबांकडे येत आणि त्या समस्यांचं निराकरण संतांनी म्हणजे बाबांनी या ठिकाणी केलं. त्या समस्या कोणत्याही असो, त्या आपल्या कौटुंबिक जीवनातल्या समस्या असतील, मुलामुलींचं लग्न असतील, आईवडिलांचं काही भांडण असेल, अशा अनेक समस्या भक्तजन बाबाकडे घेऊन येत. भक्तांना बाबांचा लळा लागला होता आणि बाबांसाठी भक्त म्हणजे भक्तांना बाबा आपल्या कुटुंबातलेच एक सदस्य वाटत होते. मन मोकळेपणे बाबांशी बोलत आणि बाबांना बाबांनाही ते ऐकत. आपल्या कोणाला कोणती व्याधी असो, असाध्य रोग असो की जे रोग जे दुखणं दवाखान्यात बसत नाही ते दुखणं बाबांच्या बिडीनं आणि अंगाराने या ठिकाणी बसले जातं. असाध्य अनेक लोकांचे दुखणे की जे दवाखान्यात शक्य नाही ते त्या ठिकाणी ते बिमारात बसल्यात. आणि असं हे बाबांचं कार्य सतत जेव्हापासून बाबा प्रगटले तर शेवटपर्यंत बाबांचं हे कार्य चालू होतं. रात्रंदिवस बाबांना आपल्या कपड्यांचं काही घेणं देणं नव्हतं ना जेवायचं काही घेणं देणं नव्हतं. बाबांनी कधी काही म्हटलं नाही की मला हे जेवायला दे किंवा ते जेवायला दे, जेवणात ताटात मीठ जास्त आहे भाजीत की कमी आहे, चटणी आहे किंवा नाही, बाबांनी कधीच मागितलं नाही. कारण ते सगळे संत होते, याच्या पलीकडचे होते. आणि असं करत असताना सर्वांना बाबांनी या आपल्या सांसारिक जीवनातून सर्व भक्तांना बाबांनी म्हणजे भक्तांचे व्याधी दूर करायचा शेवटपर्यंत प्रयत्न केला. आणि बाबांना माहिती होतं की आता आपले दिवस जवळ आलेत. याही काळात बाबा शेवटल्या दोन वर्षामध्ये रात्रंदिवस फिरलेत आणि प्रत्येक भक्ताला त्यांनी जे द्यायचं आहे ते द्यायचा प्रयत्न केला. बाबांच्या साध्या अंगारांनी असाध्य व्याधी तर बसल्यास, पण बाबांचा कटाक्ष जरी ज्या भक्ताकडे पडला असेल, त्याच्या सहवासात जर लोखंड आला तर त्याचं सोनं होते. त्याचप्रमाणे ज्या ज्या भक्तांच्या परिसरात म्हणजे बाबांचा स्पर्श झाला जीवनाला, त्यांचं नक्कीच जीवन बदलल्याशिवाय राहिलं नाही, ते बदललेच. बाबांचे अनुभव तेव्हाही होते भक्तांना, बाबांचे साक्षात्कार होते, चमत्कार नव्हे तर बाबांचे साक्षात्कार आहेत. आणि हे साक्षात्कार बाबा गेल्यानंतरही अजूनही आहेत. संत कधी जात नसतात. असं म्हणतात की चंद्र आणि सूर्य असेपर्यंत संतांचं अस्तित्व या पृथ्वीवरती आहे. हिंदू धर्मग्रंथ परंपरेनुसार बाबा आज जरी चिरंतन स्वरूपात आपल्या जर म्हणजे प्रत्यक्ष स्वरूपात नसले तरी चिरंतन स्वरूपात बाबा आपल्यासोबत आहेत आणि प्रत्येक चांगल्या गोष्टीत बाबा आहेत. बाबा तेव्हाही होते, बाबा आजही आहेत, बाबा उद्याही राहतील. आणि भक्तांचं समाधान भक्तांचं बाबांना तेव्हाही केलं, बाबा आजही करत आहेत. तर हा जो परिसर आहे बाबांचा, हे सगळं बाबांचंच आहे. बाबांनी सहा एकराचा हा श्री संत लहानुजी महाराज संस्थांचा परिसर आहे. या ठिकाणी प्रत्येक एकादशीला कीर्तन होते आणि आता बाबांचं भव्य असं समाधी मंदिराचं काम चालू आहे.
जवळपास दोन कोटीहून अधिक मोठं काम आहे आणि भक्तांनी आपल्या परिसरातून एक एक पैसा देऊन हे काम या ठिकाणी कामाला हातभार लागलेला आहे. जवळपास कळसाचं काम अंतिम टप्प्यात आहे. त्याचप्रमाणे बाबांनी या ठिकाणी भक्तनिवासाची एक वास्तू उभी करून गेली. दहा रूम आणि प्रशस्त असा परिसर या ठिकाणी आहे. बाबांच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी ही भूमी आहे आणि असं बाबांचं कार्य आहे. आम्ही श्री संत लहानुजी महाराज संस्थांच्या वतीनं बाबांनी आपल्याला जी प्रेरणा दिली, आम्ही आपले आभारी आहोत आणि हा बाबांच्या कार्याचा वसा जो आपण घेतला हा लोकांपर्यंत पोहोचवू. बाबांनी तुम्हाला बुद्धी दिली त्याबद्दल आम्ही आपले आभारी आहोत.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि गावोगावची मंदिरे पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन मंदिराच्या माहितीसह. धन्यवाद. जय लहानुजी महाराज.